जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे गेले 4 दिवस झालं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या समवेत अनेक तरुण, वृद्ध, महिला असतील, तरुण असतील, मुलं असतील, मराठा समाजातील जे जागरूक नागरिक आहेत, ज्यांना उद्याच्या भविष्याची चिंता आहे, असे सर्वजण अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि याकडे जाणून बुजून सरकार जे डोळेझाकपणा करत आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातील अनेक जणांच्या तब्येती ह्या खालावत चाललेल्या आहेत. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला एवढीच विनंती आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री व माजी कर्तव्यदक्ष माजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब, माझी या तिन्ही वरिष्ठ नेत्यांना आणि महाराष्ट्राच्या प्रमुखांना विनंती आहे की आपण तात्काळ मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये विचार करावा व मनोजदादा जरांगे पाटील यांना कशा पद्धतीने त्यांच्या मागण्या पूर्ण करून त्यांना उपोषणावरती आपल्याला त्यांचं उपोषण कशा पद्धतीनं त्यांना त्यांची मागण्या मान्य करून किंवा काय करता येईल आपल्याला. गेल्या एक वर्षाच्या अगोदर मुंबईमध्ये मी सुद्धा त्या आंदोलनामध्ये होतो. आम्ही पुण्यापासून चालत गेलो होतो, गावापासून इथून आमच्या गावातील सुद्धा बरेच तरुण आणि अनेक सहकारी आम्ही टेम्पोमध्ये टू व्हीलरवरती हे मुंबईच्या मोर्चाला निघालो होतो 26 जानेवारीला. आम्ही 23, 24, 25, 26 हे पूर्ण आम्ही मुंबईमध्येच तिकडं प्रस्थान होतं आमचं, गावाकडून आम्ही निघालो होतो. त्या टायमाला तुम्ही बऱ्याच ह्याच्यामध्ये जोशमध्ये तुम्ही हात वर करून, तलवार वर करून, गुलाल उधळून सांगितलं होतं की मराठा समाजाला आम्ही आरक्षण देणार. आमची अजून विनंती तेच आहे की संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे करत असलेल्या मागणीकडे सरकारने कानाडोळा न करता त्याचा पूर्णतः विचार करावा. कुठंपर्यंत प्रोसिजर आले आहे, कसे आले आहे, याबाबत दादांशी समन्वय साधावा. असंख्य तरुण उपोषणाला बसलेले आहेत, त्यांची दादांची समजूत काढून आपल्याला आंदोलन कशा पद्धतीनं त्यांची मागणी मान्य करता येईल याबाबत विचार करावा. जर मनोजदादा जरांगे पाटील अथवा इतर आंदोलकाच्या जीवाला बरं वाईट झाल्यास महाराष्ट्रामध्ये जी अशांतता निर्माण होणार आहे त्याला सर्वस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब <clears throat> हे सर्वस्वी जबाबदार असतील, एवढंच या प्रसंगी सांगतो. माझी विनंती आहे, आत्तापर्यंत 100च्या वर आम्ही मोर्चे काढले, आंदोलनं केली, तरीसुद्धा जर सरकारला जाग येत नसेल तर आता कुठेतरी वेळ अशी आलेली आहे की तुम्ही मराठा समाजाची जाणून बुजून हेळसांड करू नका. आणि आमच्यातलेच काही नालायक अवलादी, म्हणजे तुम्हाला मी एक छोटंसं उदाहरण सांगतो मित्रांनो. प्रभू श्रीराम वनवासाला निघाले होते. वनवासाला निघालेलं असताना त्यांनी जेव्हा ह्याच्यातून राम जेव्हा महालातून बाहेर निघाले तेव्हा त्यांना सोडण्यासाठी अनेक महिला पुरुष हे आले होते की बाबा आता आपला राजा चालला वनवासाला, म्हणून त्यांना सोडण्यासाठी आले होते. मग त्यांच्या दरबाराच्या बाहेर जेव्हा ते आले त्यावेळेस सर्व माता भगिनींना आणि पुरुषांना प्रभू श्रीरामांनी सांगितले की तुम्ही आता वापस जावा, इथून प्रवास आमचा आहे म्हणून सांगितले आणि ते पुढे प्रवासाला निघाले. पण जेव्हा 14 वर्षाचा वनवास त्यांनी भोगून वापस राज्यामध्ये परत आले त्या टायमाला एक समूह तिथं थांबला होता आणि तो समूह बघितल्याच्या नंतरनं प्रभू श्रीराम यांनी विचारले की तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की प्रभू श्रीराम, आपण आम्हाला अशी आज्ञा दिलात की स्त्री आणि पुरुष आपल्या राज्यामध्ये जा म्हणून सांगितलात, पण ते स्त्रीही नव्हते आणि पुरुषही नव्हते, ते होते तृतीयपंथी. मग ते म्हणले की तुम्ही आम्हाला जाच म्हणून सांगितले नाही, त्यामुळे आम्ही इथंच थांबलो म्हणले आणि आम्हाला वरदान द्या म्हणले. प्रभू श्रीरामांनी त्यांना वरदान दिला आणि वरदान अशा स्वरूपाचं दिलं की 2024मध्ये या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुमची सत्ता येईल आणि ह्या ज्या अवलादी आहेत ह्या त्या अवलादी आहेत, यांना मराठा समाजाला न्याय द्यायचाच नाही. म्हणून माझी विनंती आहे, मराठा समाज हा शांत आहे, शांत राहू द्या. मराठा समाज संत आहे, शांत आहे, राहू द्या. मराठा समाजाचा विद्रोह तुम्हाला परवडणारा नसेल. माझी विनंती आहे, मी वारंवार सांगतोय, आमच्यातल्याच काही नासक्या अवलादी प्रसाद लाडसारख्या, हे चंगू मंगू राणेबंधू, आम्ही त्यांचे एकेकाळी समर्थक होतो. आमच्या फेसबुक पेजवरती तुम्ही जाऊन बघा, आम्ही राणे साहेबांचे एवढे समर्थक होतो की आजही आहोत, नाही असं नाही, परंतु आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी ज्या पद्धतीनं खुर्चीला महत्त्व देऊन समाजाला मागं ढकललेलं आहे त्या बाबतीत आम्ही त्यांच्या विरोधातच आहोत. आरक्षणाच्या बाबतीत आम्ही कुणासोबतही कॉम्प्रोमाइज करायला तयार नाही. आमची माफक अपेक्षा एवढीच आहे, या महाराष्ट्रामध्ये शांतता अबाधित ठेवायची असेल, ही धमकी नव्हे, हा इशारा नव्हे, तुम्हाला जे समजायचे तुम्ही समजू शकता. मराठा समाज वारंवार विनंत्या करत आहे. आमची सरकारला विनंती आहे की मनोजदादांच्या जीवाला आणि तिथल्या मराठ्यांच्या जीवाला जर काय बरं वाईट झालं तर येणारा काळ हा तुमचा खूप संघर्षाचा असणार आहे, लक्षात ठेवा. आणि माझी मराठा समाजाला सुद्धा हीच विनंती आहे, आपली पिढी बर्बाद झाली तर होऊ द्या मित्रांनो, आपली पिढी बर्बाद झाली तर होऊ द्या, घराच्या बाहेर पडा.
जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपल्याला ठोस निर्णय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं लागणार आहे आणि आपल्याला ते करणं क्रमप्राप्त आहे. नाहीतर उद्या आपल्यावर अशी वेळ येणार आहे, लढाई चालू होती आणि तुम्ही काय करत होता म्हणजे आम्ही बघत बसलो होतो, ह्या म्हणणाऱ्याच्या मानसिकतेमध्ये आपण असायला नको. एवढंच आपण संग सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. माझी परत एकदा विनंती आहे प्रशासनाला, मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना की मनोजदादांच्या मागणीचा विचार करावा व तात्काळ मराठा समाजाला OBCमधून ज्यांना हवं त्यांना आरक्षण द्यावं. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ.